अकोल्यात दीप पुरातन वस्तू संग्रहालयाचे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्राचीन वारसा, संस्कृती आणि संशोधनाला जिवंत ठेवण्यासाठी हे संग्रहालय मोलाचे ठरले असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दीप पुरातन वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. नागपूर येथील आर्किटेक्ट संदीप कांबळे यांच्या संकल्पनेतून आणि रिअल इस्टेट व्यावसायिक प्रदीप नंद यांच्या सहकार्याने उभारलेले हे संग्रहालय प्राचीन संस्कृती, वारसा आणि संशोधनाला नवीन दिशा देणारे आहे. तर या प्रसंगी ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे मानवाच्या जिज्ञासा आणि चिकित्सक वृत्ती कमी होत आहे. या परिस्थितीत दीप संग्रहालयासारख्या उपक्रमामुळे कुतूहल वाढण्यास मदत होईल. त्यांनी नमूद केले की जगभरात प्राचीन संस्कृती, वास्तुकलेचे नमुने आणि जीवनशैलीत झालेले बदलांची माहिती या संग्रहालयाच्या माध्यमातून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचविणे गरजेचे आहे. मोर्णा नदीच्या दुर्दशेबद्दल बोलताना आंबेडकर यांनी अकोल्यातील विकासाच्या दृष्टीने योग्य पावले उचलली जात नसल्याबद्दल खंत व्यक्त केली. इतर शहरांप्रमाणे मोर्णा नदीचा काठ विकसित केला पाहिजे, असे मत त्यांनी मांडले. प्रदीप नंद आणि डॉक्टर Madhav Deshmukh यांच्या प्रयत्नांमुळे उभारलेल्या या संग्रहालयाने अकोल्याच्या वैभवात भर घातली आहे. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर Madhav Deshmukh यांनी संग्रहालयाच्या निर्मितीमागील संकल्पना आणि प्रयत्नांबद्दल माहिती दिली. आर्किटेक्ट संदीप कांबळे यांनी सांगितले की या संग्रहालयाची उभारणी प्रदीप नंद यांच्या सहकार्यामुळे शक्य झाली. दीप पुरातन वस्तू संग्रहालयात हे प्राचीन वारसा आणि संशोधनाचा अनमोल ठेवा पुढच्या पिढ्यांसाठी जतन करण्याचे महत्त्वाचे काम करेल असा विश्वास सर्व मान्यवरांनी व्यक्त केला.
तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण जसं डेव्हलप होत जातो आणि विकसित होत जातो, तशा रीतीने त्याचा उगम कसा झाला, काय झाला, हे विसरायला होतं अशी असताना परिस्थिती आहे. मी आज असं म्हणेन की ह्या संग्रहालयाने नव्या पिढीला, मी असं म्हणेन, डॉक्टर माधव यांनी असताना म्हटल्याप्रमाणे की बा आम्ही सगळं हे पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, वापरलेलं आहे. हे बरोबर आहे की गॅसचा, आत्ता आपण गॅस म्हणतो, पण जुन्या काळी सुद्धा एक गॅसचा स्टोव होता आणि तो गॅसचा स्टोव म्हणजे त्याला वात लावायचे ते वरनं वात लागली की खाली गॅस तयार व्हायचा आणि मग त्याचं असणारं सगळं पेटायची अशी असणारी परिस्थिती होती.
आज दीप पुरातन वस्तू संग्रहालयाचा शुभारंभ झाला आहे. या संग्रहालयामध्ये जर तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला जगातील पहिले कॅमेऱ्यापासून तर आतापर्यंतच्या डिजिटल कॅमेऱ्यापर्यंत सगळी तुम्हाला इथे हे दिसेल. त्यानंतर पहिला फोन, जगातला पहिला फोन पासून तर आता STD PCO पासून तर जे सगळे फोन आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला टायपरायटर, जगातलं पहिलं कॅल्क्युलेटर पासून तर आतापर्यंत या कॅल्क्युलेटरपर्यंत सगळं कॅल्क्युलेटर उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्ही आलाय तर पहिला टेलिप्रिंटर जो होता, जेव्हा रेल्वेमध्ये टेलिप्रिंटर उपयोग करायचा तो टेलिप्रिंटर आहे. आजच्या पिढीला या गोष्टी ज्या कळणार नाही आहेत, ग्रामोफोन सारख्या वस्तू आहेत या सुद्धा आजच्या पिढीला पाहायला मिळणार नाही आहेत. नंतर काचेची भांडे, मातीची भांडे जी होती ते पण इथे आहेत. जुने माप, किलोचे, 2 किलोचे, पाव सेवा शेराचे जे माप आहेत ते माप सुद्धा पाहायला मिळतील. त्यासोबत जे जुन्या समुद्रकिनारी ज्या वस्तू समुद्रामध्ये शिपमध्ये ज्या वस्तू वापरत होत्या त्या वस्तूंचा पण इथे संग्रह आपण केलेला आहे. त्याप्रमाणे शिवकालीन, पेशवेकालीन ज्या वस्तू आहेत, शिवाजी महाराजांच्या वेळेस वापरण्यात येणारा जे शस्त्र होते त्या शस्त्राची आताच्या पिढीला जी माहिती होणार ती पूर्ण माहिती आपल्याला या संग्रहालयात मिळेल. ज्ञान, विज्ञान व कला याचा पूर्ण संगम या संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व याची आम्ही एक नॉमिनल फी म्हणजे त्याला मेंटेनन्स चार्जेस म्हणून आम्ही 50 रुपये फी ठेवली आहे. विद्यार्थ्यांसाठी आम्ही कन्सेशन देऊ. अकोलेकरांना विनंती आहे की हे संग्रहालय पाहावं, अभ्यास करावा. धन्यवाद.